Sir agro hello.
हा बोला ना मॅडम, बोलतोय.
हां, म्हटलं ॲग्रोस्टारमधून ॲग्रो ॲडवायझर अक्षता बोलत आहे.
अहो मॅडम, पार सरकी चुकली राव आमची, काय सांगावं तुम्हाला आता, काही सांगायसारखं उरलंच नाही.
काय झालं सर?
सरकी पार चुकली म्हणजे अशी चुकून गेली मॅडम, जवळजवळ अर्धी सरकी चुकली. हां
फवारण्या वगैरे घेतल्या नाहीत का सर त्यामध्ये?
हो मॅडम, ते सगळे तुम्ही दिलेले औषधं घेतले होते, पण त्यांनी काही रिझल्ट वाटाना, उलटे सरकी चुकली माझी.
असं कसं होईल सर? तेरा ऑगस्टला तुम्ही ऑर्डर घेतली, फवारण्या कधी केल्या?
फवारणी तेरा ऑगस्टलाच केलेली आहे.
तेरा ऑगस्टला डिलिव्हरी भेटली आणि तेरा ऑगस्टलाच तुम्ही फवारण्या केल्या का?
नाही, सॉरी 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 मॅडम, चौदा ऑगस्टला केली आहे फवारणी.
चौदा ऑगस्टला. मग सर चौदा ऑगस्टला फवारणी केल्यानंतर तुम्हाला जर असं जर काही जाणवलं, ह्यामध्ये चुकीची औषधं तर काहीच दिली नाही ती आणि ऑर्डर तुमची घेतली होती राजश्री मॅडमनं, ठीक आहे.
पण
त्यामध्ये चुकी
पण मॅडम आता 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 ऐका ना, मला आता काहीतरी अशी औषध द्या, माझी सरकी डायरेक्ट उघड उघडली पाहिजे.
सर तुम्ही एवढं किट घेतले, एवढी सगळे जास्त औषधं घेतलेत, त्याची सगळ्याची थोडीच आत्ता फवारणी केली.
मॅडम, पण मला त्याचा काही रिझल्ट रिझल्ट वाटत नाही हो. हां
तर तुम्ही लगे लगेच कॉल का करून दिला नाही कंपनीमध्ये?
अहो मॅडम, मला तुमचा नंबरच सापडला नाही. आता मी अडाणी माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, मला कसं सापडणार आहे? आज तुमचा फोन आला तेव्हा मला नंबर सापडला मॅडम तुमचा. हां
नंबर सापड नंबर सापडला गेला नाही तुम्हाला, आता कंपनीतून कॉल आला गेला आहे, बरोबर आहे ना?
हा ना, कंपनीत मग मला काही कळत नाही, मी अडाणी माणूस आहे मॅडम. मला क मला साहेबीन मी अंगठी का अंगठा करतोय मॅडम. आता मॅडम तुम्हीच सांगा आता ह्याच्यावरती पर्याय काय? आता माझा पोरगा आला संध्याकाळी, मी त्याला सांगतो तुम्हाला फोन करायचा.
चालेल ते सर सांगतो की
पण मॅडम आता त्याच्यावर काही औषध आहेत ना तुमच्याकडे का? उगाच ते आमचं आता लय अवघड झालं मॅडम. एक तर तुम्हाला चार हजार दिलेत मी सावकाराचे काढून.
सर चार हजार रुपये तुम्ही दिले, पण त्यामध्ये चुकीची काय तुम्हाला औषधं दिलीच गेली नव्हती. शेतकरी सगळे
अहो पण आता माझी सरकी चुकली, माझा दावा आहे तुमच्या औषधामुळे सरकी चु चुकली माझी. आता याच्यावर काय करणार आहे सांगा तुम्ही, बोला पुढचं मॅडम.
यामध्ये सर सांगते तुम्हाला,
आता तुम्ही असं नाही ना सांगू शकत मॅडम, आता तुमच्या औषधामुळे सरकी माझी खराब झाली नाही आणि मी तुमच्या औषधं सोडता कोणत्या औषध फवारलीच नाही. जसं की तुमच्या औषधं फवारली त्यानंतर माझी सरकी चुकली मॅडम. आज मला फाशी घ्यायची वेळ आहे, पण तरी पण मी खंबीर आहे मॅडम. आणि तुम्ही म्हणताय तुमच्या औषधामुळे झालं नाही. औषधं घेण्या अगोदर तुम्ही फोन फोनवर फोन करत होतात, औषधं आमच्यासारखे नाही, आमच्या औषधावाले डॉक्टर आहेत, ॲग्रिकल्चर डॉक्टर आहेत. मला मेसेज पडू पडू फार हे झालं मॅडम. आणि तुम्ही म्हणता की औषधाने तुमच्या चुकली नाही माझी सारखी, असं कसं होईल हो?
ऐका ना सर.
आम्ही ऐकतोय, बोला.
हां, तुम्ही जर ऑर्डर दिली होती आणि तुम्ही घेतली, फवारणी केली, तुम्हाला जर असा इफेक्ट झाला होता तर तुम्ही कॉल करून कंप्लेंट करायला पाहिजे होती ना.
हां
आज औषधाची फवारणी घेऊन दिवस किती झाले?
अहो अहो मॅडम, तुम्हाला मी परत परत तेच सांगतोय, माझ्याकडे तुमचा नंबर नाही, मला सही सुद्धा येत नाही. मी अंगठे बहादर मॅडम माणूस आहे. बँकेत गेल्यावर मला डावा अंगठा उजवा अंगठा हे सुद्धा कळत नाही. आणि तुम्हाला तुम्ही कसं असं बोलू शकता मॅडम? मला त्या सचिन शेळकेनं परस्पर औषधं बुक करून दिले तुमच्या कंपनीचा, त्याने मला रेफर केलं, तुम्ही त्याला काय रेफरच्या बदल्यात दिलं तेही मला माहीत नाही मॅडम. आणि तुम्ही असं कसं बोलू शकताय हो?
आता सर तुम्ही एवढं सांगता की सचिन सरांनी तुम्हाला रेफर केलं, मग सचिन सरांकडं तुमचं कंपनीचा नंबर तर राहिलाच असेल ना?
अहो तो सचिन शेळके माझा फोन देखील घेत नाही. त्याचे आणि माझे तीन दिवस झाले हो भांडणं झाले. तर काय सांगावं तुम्हाला मॅडम, माझ्या सरकीचं काय झालं आज? माझे लेकरं बाळ आज रस्त्यावरती होतो मॅडम. मी आज सांगू शकत नाही तुम्हाला. मी जर आत्महत्या केली तर सरळ सरळ तुमची कंपनी जिम्मेदार राहणार आहे मॅडम त्या गोष्टीला. काय म्हणणं आहे तुमचं यावरती? आणि तुम्ही सरळ सरळ म्हणताय की तुमच्या कंपनीनं काही झालं नाही आणि आमच्याकडनं झालंय, हे असं नाही ना बोलू शकत मॅडम तुम्ही एका शेतकऱ्याला.
तर मी असं नाही म्हणत आहे की एक औषधांमुळं झालेलं नाही ही गोष्ट मी म्हणतच नाही. त्या गोष्टीची शहानिशा होईल ना, कशामुळं झाले की काय होईल. मी असं असं सरळ बोललीच नाही ना की औषधामुळं झालं नाही म्हणून.
मॅडम तुम्ही किती पलटी मारताय हो. आत्ता मागे म्हणलं औषधाचा काय फरक नाही. औषध तुम्ही फवारणी किती दिवसानं केली, किती दिवसानंतर तुम्ही कॉल करताय. मी म्हणलं मी अडाणी आहे, कंपनी मला माहीत नाही. नंतर परत तुम्ही बोलल्या की नाही ना मॅडम तुमच्या औषधाला आम्ही योग्य ते औषधं दिलेत. अहो मॅडम तुमच्या कंपनीनं एक मिनिट सुद्धा आम्हाला पैशासाठी थांबलेलं नाही, हे तुम्हाला माहिती आहे ना
ऐकून तरी घ्या सर तुम्ही. मी तुम्ही सांगत राहिले मला. आता तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी मान्य करते की झाल्यात गोष्टी, तर त्या संदर्भात मी तुम्हाला सांगते, विचारते मी तुम्हाला. या गोष्टी विचारल्या तरी कसं कळेल ना सर?
मॅडम. बरोबर आहे मॅडम, तुम्ही एक कंपनीच्या कर्मचारी आहात, पण मी पण एक साधा भोळा शेतकरी आहे मॅडम. माझ्यावरती डोक्यावरती कर्जाचा एवढा डोंगर असतानाही मी ऑनलाईन औषधं मागवले. मला गावातील अनेक लोक सांगत होते या औषधाचं काहीही खरं नाही, परंतु मी डोळे झाकून तुमच्या कंपनीवरती विश्वास ठेवला मॅडम.
ठीक आहे सर, पण आता तुम्ही जसं की मला सांगितलं की त्या औषधांचा इफेक्ट झाला आहे, तर आपण बघूयात, पाहूयात. मी असं म्हणते तर तुम्ही सर म्हणजे तुम्ही डायरेक्ट आता झाली तुमच्यावरती वेळ आली, मी समजू शकते की आता एवढा त्रास होणारच आहे. तुम्ही एवढं पीक आणलेलं असतं आणि तुमच्या हातातोंडाला आलेल्या पिकासोबत असं झालं, तुमचं त्यावरतीच चालतं, मला माहिती आहे ना, समजू शकते. मी पण शेतकरी कुटुंबातूनच येते ना.
मॅडम मी तुम्हाला ऐका ना, आमचा माझा मुलगा आला ना मग रात्री तुम्हाला मी माझ्या सरकीचे सर्व फोटो फोटो टाकतो मी, आणि नंतर मला काय येतं आता नवीन चांगला डोस द्या मॅडम.
सर असा इफेक्ट झाला आहे तर आपण कंप्लेंट रेज करूयात. औषधं औषधं तुम्हाला चांगली दिली गेली होती, पण कशामुळे हे झालं तर हे पण पाहावं लागेल ना आपल्याला.
नाही नाही ते कंप्लेंट देऊ मॅडम, त्याचा विषय नाही, पण एक मला चांगला डोस द्या आणि त्यानंतर आपण ठरवूया काय काय करायचं आणि काय नाही. मला तुमच्या कंपनीवर पण दोष द्यायचा नाही. चालत धड भदर माझं नशीब आहे मॅडम.
नाही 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 सर, तुम्ही नशिबाला दोष देऊ नका, ऐकून घ्या माझं. असं काही नाही झालेलं. आणि तो कंप्लेंट द्यायचा विषय सांगते मी तुम्हाला कसा असतं की कशामुळं झालं, काय प्रादुर्भाव झाला, ह्या गोष्टींची आपल्याला शहानिशा करायला लागते.
हा
तुम्हाला इथून पुढं म्हणजे सांगते, तुम्ही जर असं म्हणता की आत्महत्या करायची वेळ वगैरे आली, इतकं निगेटिव्ह बोलू नका सर.
हा नाही नाही मॅडम, मी आज माझ्या लय तारचा डोंगर माझ्या डोक्यावर. तुम्हाला सांगण्यात काय मजा आहे? तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत मॅडम, वयाने छोट्या असेल किंवा मोठ्या, पण मी एक शेतकरी मॅडम. शेतकऱ्याच्या व्यथा व्यथा फक्त शेतकरी जाणू शकतो. हे राजकारणी कंपन्यावाले, औषधावाले, सरक्यावाले, ब्यावाले, कोणते खतावाले कोणते जाणू शकत नाहीत मॅडम. खताचे भाव आज तुम्ही बघितलं छत्तीसशे रुपये क्विंटल झालेत. अहो काय काय कुठं कुठं नेऊन ठेवलं या लोकांनी कापसाला त्याला साडे सहा हजार रुपये भाव. कसं शेतकऱ्यांना जगायचं?
बरोबर आहे ना सर, म्हणजे मी समजू शक
मॅडम, मी तुम्हाला तुम्हाला दोष देत नाही किंवा तुमच्या कंपनीलाही दोष देत नाही. सरळ सरळ मी बोललो, माझं नशीब दळभद्र आहे. सोडा विषय आहे माझ्या नशिबावरती.
नाही सर, असं नका बोलू. आणि तुम्ही आता मला म्हटले तुमच्या बहिणीसारखी मी, आणि तुम्ही बोललेलं काय मला राग वगैरे आला नाही. म्हणजे कसं आता तुम्ही तुमच्या टेन्शनमध्ये वैतागामध्ये तुम्ही एवढं चिडणं साहजिकच आहे.
एवढं जात नाही आमचं दुःख. आम्ही काय, तुम्ही एवढं बघितल्यासारखं बोलताय मला मॅडम, मी समजू शकतोय तुमची पण काय, आता तुम्ही पण काय करू शकते शकत नाहीत ना या गोष्टीला.
नाही पण समजून तरी घेऊ शकते ना.
चालतंय मॅडम, मग मी तुम्हाला संध्याकाळी फोटो टाकून देतो सरकीचे, आपल्या कापसाचे.
ऐका सर, तुम्हाला सांगते नंबर व्हॉट्सॲपचा सांगते मी, त्यावरती फोटो टाका.
बरं बरं.
नंबर घ्या.
तुमचं काय नाव आहे मॅडम?
माझं नाव अक्षरा जाधव आहे सर.
बरं बरं, सांगा नंबर.
एक्क्याण्णव तीस.
हे बो थांबा मॅडम, हे माझा मित्र आहे, त्याला मित्र आहे माझ्या मुलाचा, त्याला बोला.
सर मामा
ते नंबर घ्या.
हॅलो,
काय नंबर आहे मामा? हॅलो.
नमस्कार सर, नंबर घेताय ना? एक व्हॉट्सॲपचा नंबर देते मी कंपनीचा, म्हणजे सरांना.
अहो काय केलं तुम्ही मॅडम?
हां बोला ना.
तुम्ही खरंच खूप झाले ते काय काय ते कानात सध्या त्यांना पैसे घेतले तुम्ही लोक द्यायचं नाही.
काय म्हणता?
त्यांची सरकी म्हणलं पुरे सुकून गेली म्हणलं, कोणत्या औषध दिलं तुम्ही फवारायला?
मी नव्हते औषधं दिले सर, राजश्री मॅडमला त्यांची ऑर्डर घेतली होती. पण मी त्यामध्ये सांगते, त्यामध्ये त्यांना चुकीची अशी काय औषधं दिली नव्हती.
हां हां
त्यामध्ये तुम्हाला सांगते, स्टेलर दिलं होतं आपण बोंडांची साईज होण्यासाठी, जे आपण देतो भरण्यासाठी, ठीक आहे.
हां.
त्यामध्ये त्यांना रूट पॉवर फ्लो दिलं होतं. कशासाठी? फुटवीसाठी आणि वाढीसाठी. त्यांनी एकोणीस एकोणीस एकोणीसचं खत घेतलं होतं. तर तुम्ही शेतकरी सर, तुम्हाला पण माहिती आहे एकोणीस एकोणीसचं खताने म्हणजे काही इफेक्ट होईल का, बरोबर आहे. त्यानंतर त्यांना ॲग्रोवर दिलं होतं, त्यामध्ये डायमिथोएट होतं तीस टक्केवालं, ठीक आहे.
ते काय तिथं आलं माणूस काही याला कळत नाही एवढं. तुम्ही काय पैसे लक्ष त्याला ते आड नाही मामा यार कळत नाही, शिक्षण झालेलं नाही त्यांचं लय अंगठा छापायचं.
काय म्हणता सर, मला ऐकू नाही आलं, म्हणजे पुन्हा सांगू शकता काय बोलले तुम्ही? हॅलो,
अडाणी माणूस आहे म्हणलं.
ऐका ना सर, मग मी तुम्हाला तेच सांगते की आत्ता जर त्यांनी कंप्लेंट दिली, त्यांची कंप्लेंट मी वरती पाठवते.
अहो कंपनीवाल्याला त्यांना म्हणा असं गोरगरिबाला लुटू नका.
काय म्हणता?
कंपनीवाल्याला म्हणा म्हणलं असं गोरगरिबाला लुटू नका म्हणलं, हातावर पोट आहेत त्यांचे.
अहो सर, मी ते सांगते मी तुम्हाला, त्यां त्यांनी ज्या सरांच्या रेफर रेफरलला ते आले होते ना.
जरा मॅडमला काही बोलू नको, मॅडम चांगले आहेत, त्यांच्याकडून नंबर घे.
बरं मॅडम नंबर सांगा.
नाही, मी सांगून सांगून देते तुम्हाला नंबर, पण मी सांगते सर, औषधं काही चुकीचे दिले गेले नव्हते आणि महेश सरांच्या रे सचिन सरांच्या रेफरन्सनं ते आले होते इथं, बरोबर का?
हां हां.
मग सच सचिन सरांना ते सांगू शकत होते ना कॉल करून द्या, कारण सचिन सर जुने कस्टमर आहेत कंपनीचे. हे सर आता दोन हजार पंचवीसमध्ये जोडले गेलेले आहेत आणि सचिन सरांनी त्यांना रेफरन्स दिला होता.
अच्छा.
औषधं काही चुकीची दिली नव्हती सर. आणि त्यामध्ये जरी काही झाले असेल, सांगते मी, डोस कमी जास्त झाले असतील, मागं पुढं झाले असतील किंवा वातावरणाचा इफेक्ट झाला असेल, कॉम्बिनेशन चुकलं असेल, तर ह्या गोष्टी होतात.
हां हां हां. हो
तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण शेतकरी आहेत, बरोबर आहे ना सर?
हो आहे ना आहे ना बरोबर आहे ना.
आणि तुम सर जर सरांना जसं मी सांगितलं ते टेन्शनमध्ये आहेत आणि त्यांनी जेवढं चिडलं ते मी ऐकून घेतलं.
हा ना.
मी एकही शब्द त्यांना उलट बोलले नाही, कारण त्यांचं तेवढं.
नाही नाही तुम्ही अहो हो चालतं.
हां, चिडणं साहजिक होतं त्यांचं तेवढं.
बरं बरं.
ठीक आहे
हा ना, ते ना ते काय आता सरकी जायला शेतकऱ्यात तुम्हाला माहित नाही कसं हजार पोट असेल, एक पीक गेलं तर वर्षभर ल- कर्ज होतं मागं.
सर, मी समजू शकते. मी पण शेतकरी कुटुंबानं कुटुंबातूनच येते.
हा ना.
माझे पप्पा, माझा भाऊ पण शेतीच करतात. मी तेवढी गोष्ट समजू शकते.
हा ना, मग काय. हो. बरं ते मॅडम नंबर, हो नंबर द्या मला.
ठीक आहे, एक नंबर देते व्हॉट्सॲपचा. हां, एक्क्याण्णव
एक्क्याण्णव
तीस झिरो नऊ.
तीस तीस झिरो नऊ. हॅलो हॅलो हॅलो.
नंबर घ्या सर, एक्क्याण्णव तीस झिरो नऊ सत्याऐंशी छत्तीस. हॅलो,
सत्याऐंशी
एकदा नंबर ऐका सर. मोबाईल
एक्क्याण्णव तीस झिरो नऊ.
एक्क्याण्णव तीस झिरो नऊ सत्याऐंशी छत्तीस.
हां. सत्याऐंशी छत्तीस.
हां, हा सर व्हॉट्सॲपचा नंबर आहे कंपनीचा. या नंबरवरती ते फोटो पाठवू शकतात. ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे.
आणि कॉलिंगसाठी त्यांना नंबर सांगते, तो पण नंबर नोट करून घ्या.
एक मिनिट ना. एक मिनिट मॅडम, हां सांगा.
नऊशे पन्नास तीस नऊशे पन्नास तीस.
नऊशे पन्नास किती?
नऊशे पन्नास तीस.
नऊशे पन्नास तीस.
हां, आणि पुन्हा नऊशे पन्नास तीस.
नऊशे पन्नास तीस परत.
हां, या नंबरवरती कॉल करायचा.
हां.
कंपनीमध्ये जर कॉल करायचा झाला तर त्या नंबरवरती कॉल करायचा, नऊशे पन्नास तीस नऊशे पन्नास तीसवरती.
ठीक आहे ठीक आहे.
आणि जर तुम्हाला फोटो व्हॉट्सॲप करायचे असतील तर हा नंबर दिला ना एक्क्याण्णव तीस झिरो नऊ सत्याऐंशी छत्तीस, त्यावरती व्हॉट्सॲप करायचे फोटो.
चालतं मॅडम.
चालेल, मी सरांची आता जर काही झालं असेल तर कंप्लेंट पुढं पाठवून देते त्यांना.
ठीक आहे ठीक
सी एक्समधून पण कॉल येऊन जाईल. ठीक आहे,
बरं बरं बरं. ठेवू का मॅडम?
चालेल. ठीक आहे सर.
हो हो.
त्यांना सांगा कोणत्या नंबरवरती कॉल करायचा आणि कोणत्या नंबरवरती व्हॉट्सॲप करायचं.
हो, त्यांना सांगतो मी समजून त्यांना. हो हो चालतं.
चालेल, ठीक आहे सर. त्यांना टेन्शन घेऊ नका म्हणा, होईल काहीतरी, यामधून उपाय निघतील.
त्यांना काय एवढं कळत नाही ना, त्यांना व्यवस्थित सांगायला लागेल समजून.
चालेल, तेच ना. त्यांना सांगा फक्त टेन्शन घेऊ नका, यावरून काहीतरी पर्याय निघेल.
सांगतो मी. चालतं चालतं.
चालेल, ठीक आहे सर. ॲग्रोस्टारमध्ये आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे ठीक.
आपला दिवस शुभ जावो.